गोदावरीचा घाट आहे तिथे, नाथघाट आहे जिथे ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी हरे राम हरे राम राम राम. 750 वर्षांपूर्वी माऊली मुक्ताई सोपानदेव निवृत्तीनाथ ह्या रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आता आलो आहे शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिराच्या इथे. हा जो इथे मंडप आहे आणि हा जो भक्त निवास आहे, त्या भक्त निवासात आपली वरती राहण्याची सोय झालेली आहे. आपल्याला फ्रेश होऊन भोजनाचं नियोजन आहे. भोजन करून रात्री जमलं तर भोजन करायचं आहे. पूर्ण अपडेट तुम्हाला देत राहू, पण व्हिडिओ प्लीज बघत जा. कधी कधी आध्यात्मिक खूप चांगलं चांगलं आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रामकृष्ण हरी.
पण इथे आपण आल्यानंतर आपल्याला माहित नाही ना की तो
तर गाईज, हे आपले वारीचे हॉल अँड सोल करणारे संतोषजी हरियन आणि आपण आता निघालोय भोजन करायला. स्वादिष्ट सात्विक भोजन आहे. इथे आम्ही राहिलोय. या पूर्ण लॉफ्ट आमचा आहे, 10 रूम. हे सगळे आमचे आता फॅमिली आहे आणि आम्ही निघालोय. तर भोजनापासून सगळं टाकू आणि रात्री काय काय एन्जॉय करता येईल नाच काही बघू. अजून पुढे काय काय होते तुम्हाला सांगू, तर प्लीज कंटिन्यू बघा. तर मित्रांनो पाहिलं, भजनाचे जेवढे साहित्य असतं, भजनाची सामुग्री तेवढी इथे रस्त्यावर मांडून लोकांना संदेश दिलाय की भजनाचं महत्व काय आहे, भजनाची साधना काय आहे. अशा म्हणून अशा तीर्थक्षेत्रांना कुटुंबासहित भेटायला येणं गरजेचं आहे. रामकृष्ण.
वरती बघा, वरती.
बघा, याला म्हणतात थंडीची खरी मजा. सोबत हातात मोबाईल, समोर गरम ऊब, सोबत सख्खा मित्र, एकदम सोन्यासारखा मित्र सोबत.
काजू देऊ का काजू भाजायला? हो, काजू भाजायला आणलेत, काजू भाजायला आणलेत, कोकणावरून काजू भाजायला आणलेत.
हे बघा, हे आमची पलटण.
येऊ का जावडे माऊली काजू भाजायला?
आमची परमार्थिक सहल आहे, त्या सहलीची खरी मजा ही आहे, कारण ही माणसं नसली तर परमार्थिक सहल होत नसते. त्यामुळे एक एक माणूस आम्हाला महत्वाचा आहे. किती वर्षाचे आहेत बघा, कालपासून आमच्या सोबत आहेत. किती लहान आहेत बघा. हे लहान मुलांना शिक्षण लावणं ते इकडून शिकावं लागतं. किती वर्ष आधी आला बाबा तुम्ही शिर्डीला? 40 वर्ष आधी.
3 वेळा आलोय, पण 40 वर्षांनी आलोय.
3 वेळा येऊन झाले आणि 40 वर्षांनी पुन्हा. आणि हे बघा, हे आमची पिढी. हे सगळे आमच्याकडे जास्त, यातले अर्ध्यापेक्षा जास्त लोक आमचे त्र्यंबकवारीचे आहेत. हा.
त्र्यंबकवारीला पण आम्ही सोबत असतो आणि आता माघवारी येईल तेव्हा बघू. तर चला पुढं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे, बोला हरे राम हरे राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? माझ्या मागे जे पाहता हे आहे गोदावरी नदीचा काठ आणि आम्ही आलो आहोत पैठणला शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या दर्शनाला. आम्ही काल रात्री आलो, बाबांचं रात्रीही नाथ बाबांचं दर्शन घेतलं आणि पहाटे आम्ही उठून गोदावरीचं दर्शन व आम्ही घाटाचं देखील प्रदक्षिणा वगैरे केली. अति छान वाटलं आम्हाला. खूप प्रसन्नदायक वातावरण आहे इथे. खूप काही पाहण्यासारखं आहे. पाठीचं माझ्या पाहताय तुम्ही तर तिथे नाथसागर आहे आणि हा जो पूर्ण बघा काठ, आता मला वाटतं काम चालू आहे किंवा डेव्हलपिंग चालू आहे. खूप छानपैकी असं या लोकांनी इथे बनवलेलं आहे बसण्यासाठी लोकांना किंवा घाटावरती जर कोण रियाजला वगैरे येतील. आणि काही साधक मंडळी जी आहेत, एवढी थंडी आहे ना मित्रांनो, प्रचंड थंडी आहे, तुम्हाला म्हणजे काही सांगू शकत नाही, एवढ्या पुढे नेक्स्ट लेवलची थंडी आहे. पण आपले वारकरी इथे येऊन सुद्धा बाबांचं वय बघा, तर पाण्यात म्हणजे आत्ता देखील म्हणजे खरंच त्यांना मानलं पाहिजे. ही असते श्रद्धा आणि श्रद्धेच्या पुढे कुठलंच कुणाचंच चालत नाही. ज्याची श्रद्धा एकदम श्रद्धेला निष्ठेने एकदम असेल, निष्ठावंत असेल वारकरी, तर तो अशा ह्या थंडीला किंवा उन्हाला पावसाला काय घाबरत नाही. आषाढ वारीमध्ये मग देखील तुम्ही पाहिला असाल. आणि असं नयनरम्य इथे जे गोदावरी नदीचा जो काठ आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे, तुम्ही नक्की या नाथबाबांच्या भेटीला. खूप काही इथे पाहण्यासारखे आहे. ज्ञानेश्वरी उद्यान आहे, हा गोदावरीचा काठ आहे, तिथे नाथघाट आहे जिथे ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद वदवलेले ते ठिकाण आहे. तिथून काही अंतरावरती पुढे अजून देवगड आहे, तिथे ते एका संतांची अजून काहीतरी समाधी आहे, इथल्या स्थायिक लोकांकडून कळलं. एवढं छान आहे ना. आहे बघा. आणि सकाळ सकाळी बघा, जर तुम्हाला कदाचित दिसत असेल, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, पाण्याच्या वर बघा ढग निघल्यासारखे म्हणजे होते, हे जातं ना धुकं ते. आणि तिकडे तुम्हाला दाखवतो नाथसागर आहे. हा बघा, हा जर क्लिअर दिसत असेल तर तो नाथसागर आहे.
आणि वरती बघा. तर भेटूया आजही असं नवीन नवीन काही आपण घेऊन येऊ. तर पुन्हा एकदा तुम्हाला रामकृष्ण हरी. कंटिन्यू पहा, आनंद घ्या. रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्ही पाहता हे जे ठिकाण आहे इथून भगवंत येऊन श्रीखंडाच्या रूपाने या ठिकाणी नाथबाबांच्या घरी त्या रांजणात पाणी भरत होते. ही ती जागा, हे ते खांब वगैरे, हा तो वाडा आहे पूर्ण, जिथे एकनाथ बाबा आणि भगवंत त्यांची सेवा करत होते. अशा ह्या ठिकाणी आज आपण उपस्थित आहोत. आपलं भाग्य आहे. हे त्यांच्या वाड्यातलं देवस्थान, हे पुराण खांब, गरुड खांब, हे तुम्ही सगळं पाहू शकता. जरूर ह्या ठिकाणी त्यांनी कीर्तन वगैरे केलं असेल. आपलं भाग्य आहे, आपण आज इथे नतमस्तक झालो. रामकृष्ण हरी. कंटिन्यू बघत राहा, पुढे असंच अजून नवीन नवीन दाखवत राहा.
आता नसलेले राजे म्हणतात आम्ही राजे आहेत म्हणून.
रामकृष्ण हरी मित्रांनो, हे बघा या पूर्ण आतमध्ये हे जी वाट आहे, हे आता तर हे झाली असेल, पण काही वर्षांपूर्वी 750 वर्षांपूर्वी माऊली मुक्ताई सोपानदेव निवृत्तीनाथ ह्याच रस्त्याने आलेले ते आपलं शुद्धीपत्र घेण्यासाठी.
हा, काम काय नाही.
आणि तेव्हा पैठणला जेव्हा रेड्याच्या मुखातून त्यांनी वेद पदवीला, त्या ठिकाणी आपण दर्शनाला जातोय. आतमध्ये जाण्याचं आहे. आपलं भाग्य आहे की आपल्याला पाहायला मिळतंय, पण पुढच्यांना देखील ते आपल्याला दाखवायचं असेल, ठेवायचं असेल तर ह्या वस्तू आपण टिकवल्या पाहिजे. आपण येऊन तिथे दर्शन घेतली पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना तिथे त्या जागेला ठेवता येईल, टिकवून ठेवता येईल. तर आपण जातोय त्या गोष्टीला म्हणतात नाथ घाट.
इथून ना, इथून ना, इथून इथून पण
तर आपण नाथ घाटावर जाऊया आणि पाहूया पुढे अजून काय काय आहे.
इथून ना पण इथून ना पण इथून ना पण इथून.
मला जेवढं होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही दर्शन घ्या, कारण प्रत्येकाला जाणं येणं शक्य नसेल. हे पहा इथे काय लिहिलंय,
इथे.
इकडून खाली जायचं आहे. हे समोर जे ठिकाण आहे ह्याच ठिकाणी माऊलींनी रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि रेडा वेद बोलू लागला. आपण त्या ठिकाणी आलोय. आपलं भाग्य आहे माऊली इथे आलेले म्हणून आपण सुद्धा इथे येऊन दर्शन घेतोय. रामकृष्ण हरी. हे जे गणपती मंदिर आहे हे पेशवेकालीन आहे. आपण देवाचं दर्शन घेऊया. हा चला, तुम्हाला एक जवळून दर्शन करू, पण आपल्याला भाग्य लाभलंय, आत जाण्याचा मौका मिळालाय. पुजारी बाबा देखील आहेत, त्यांनी आपल्याला अडचण न करता बोलले आत या आणि दर्शन घ्या. आपलं भाग्य. आणि हे पेशवेकालीन आहे, आत्ताची मूर्ती नव्हे.
ह्या गणपतीचं नाव विश्वनपती. हा बघा, आपण दाखवू. हे पहिले पेशवे त्यांनी बांधलेलं. आणि हा गोदावरीचा घाट आणि ह्याच्या शेजारी हे आपलं तिथे जी जागा आहे ती रेडा उभा होता, इथे माऊली उभे होते आणि डोक्यावर हात ठेवून वेद वदवले. याचं दर्शन तुम्हाला घडवलं. कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी. सकाळी आपण पैठणला होतो आणि आता पैठणवरून आपण आलोय थेट जिथे माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली त्या ठिकाणी. इथेच तो खांब आहे जिथे माऊलींनी आपली पाठ लावून ज्ञानेश्वरी सांगितली आणि त्याच्यानंतर ज्ञानेश्वरीची रचना झाली. असं हे पवित्र ठिकाण घ्या तुम्ही दर्शन. आतमध्ये पारायण सुरू आहे. त्या खांबाला स्पर्श करताच तुम्हाला आता मी सांगत नाही, स्वतः येऊनच इथे अनुभव घ्या काय जाणवतं. शेजारी शिवलिंग आहे भलं मोठं, एवढं शीतल आहे ते हात लावताना, काय तुम्हाला सांगू. कारण माऊलींच्या शेजारी आणि माऊलींचं ते दगड म्हणजे हा क्षण विसरण्यासारखाच नाही. आज असे दर्शन घडले आहेत. तर सर्वांना विनंती, सहकुटुंब अशा ठिकाणी घ्या, दर्शन घ्या आणि परमार्थ चालू ठेवा. रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, खूप वेळानंतर परत ब्लॉग केला. आता आम्ही आहे पटरी क्रॉस करतो. कुठलं स्टेशन आहे काय माहीत नाही. असं हे गाव आहे. इकडे रेल्वे स्टेशन. ये सब पब्लिक है गाड़ी में की है. धावड़े महाराज है. आणि मागे ऋषी आणि चालू आहे आता ट्रॅव्हलिंग. बघू आता कुठपर्यंत काय काय कनेक्ट करता येईल. हे बघा, इकडे ट्रॅक बघा किती लांबपर्यंत आहे. किती दिसतं का तुम्हाला? ट्रक आला मध्ये. रेल्वे ट्रॅक आहे. आपण सांगत राहू नवीन नवीन काय काय अजून. तोपर्यंत गुड बाय. रामकृष्ण हरी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? ज्या ब्लॉगमध्ये आम्ही आज तुम्हाला नेवासा आणि पैठण दाखवले. ही जी दोन ठिकाणं आहेत एवढी महत्वाची आणि एवढी ऊर्जेची ठिकाणं आहेत की एका ठिकाणी एवढी ऊर्जा आहे की फक्त रेड्याच्या डोक्यावर हात ठेवून माऊलींनी वेद वदवला, तर एका ठिकाणी नाथबाबांच्या घरी स्वतः भगवंतानी पाणी येऊन भरलं. या दोन ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तो तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण हा ब्लॉग आपण इथंच संपूया आणि भेटूया नवीन काहीतरी घेऊन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोही कदाचित आध्यात्मिकच टाकीन किंवा परमात्मिक टाकीन. रामकृष्ण हरी.